एका बेलापासून फायदे अनेक. एक. बेलामध्ये लेटेक्सचा स्तर अधिक असतो. ते शरीरामध्ये रक्ताची पातळी नियंत्रित करण्यासाठी काम करते. शरीरात इन्सुलिन बनवण्यासाठी बेल सर्वाधिक मदत करते. यामुळे मधुमेहाला आराम मिळतो. दोन. पोटाच्या समस्यांसाठी बेलाचे फळ रामबाण आहे. बेलाचे सरबत प्यायल्यास बद्धकोष्ठता मुळापासून नष्ट होते. तीन. डिहायड्रेशन झाल्यास बेलाचे ताजे पान वाटून मेहंदीसारखे पायाच्या तळव्यावर लावावे. शिवाय माथ्यावर, छातीवर सुद्धा मालिश करावी. मिश्री टाकून बेलाच्या फळाचे सरबत प्यायल्यास त्वरित आराम मिळतो. चार. बद्धकोष्ठतेची समस्या असल्यास बेलाची पाने खावी. बेलाची पाने थोडे मीठ आणि मिरपूड चघळल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. ही पाने आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात असेही म्हटले जाते. पाच. बेल पोट साफ करण्याचे काम करते. यात रेचक गुणधर्म आहेत जे पाचनतंत्र मजबूत करतात. तुम्हाला पचनाच्या समस्या असतील तर बेल किंवा बेलाची पाने खाऊ शकता, परंतु ती प्रमाणात खाणे गरजेचे आहे. सहा. मधुमेहाच्या रुग्णांसाठी बेल अतिशय फायदेशीर आहे. दिवसातून दोन वेळा बेलाच्या पानांचा रस पिल्यास मधुमेहापासून मुक्तता मिळवणे शक्य होऊ शकते. शरीराच्या वजनानुसार बेल फळाचा अर्क घेतल्यास त्याचा परिणाम दिसून येतो. सात. उन्हाळ्याच्या दिवसात अतिसार ही समस्या आता अधिकांश लोकांमध्ये दिसून येते. अलीकडे या रुग्णांचे प्रमाण वाढीस लागले आहे. या परिस्थितीत उलट्या, हगवण, मळमळ वाटू लागते. बेलाच्या पाण्यात साखर मिसळून प्यायल्यास याचे लाभ दिसून येतात. आठ. बदलत्या जीवनशैलीत अनेकांना रक्ताच्या कमतरतेचे लक्षण दिसून येतात. अशा परिस्थितीत वाळलेल्या बेलाच्या गर गराचा चूर्ण तयार करा. तो चूर्ण गरम दुधात रोज एक चमचा टाका आणि प्या. यामुळे शरीरात नवीन रक्त तयार होण्यास सुरुवात होते. नऊ. गर्भवती महिलांना उलट्यांचा त्रास सर्वसामान्य मानला जातो. या त्रासापोटी अनेकदा जेवण बंद केले जाते. त्याचा परिणाम बाळावर होऊन पुढचा त्रास वाढतो. पण या समस्येवर सर्वोत्तम उपाय म्हणजे बेल वापरू शकता. बेलाचा गर कुटून तांदळाच्या पाण्यासोबत घ्या. नंतर त्याची छाननी करून प्या. यामुळे गर्भवती महिलांना आराम मिळतो. दहा. बेल अर्क कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करते आणि रक्तातील युरिया कमी करते, ज्यामुळे निरोगी कोलेस्ट्रॉल आणि मूत्रपिंडाचे कार्य सुधारते. असे दिसून आले आहे हे फळ यकृतामध्ये पित्त उत्पादनास उत्तेजन देते, पचनास मदत करते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.